अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे Swamibhakt Dhanashree या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, बऱ्याचदा देवाची पूजा करत असताना डोळ्यात पाणी येत असतं, जांभळी येत असते, झोप आल्यासारखे वाटते. असं कधी तुमच्यासोबत होतंय का? शास्त्रानुसार पूजा करताना डोळ्यात या गोष्टी घडण्यामागे एक मोठं रहस्य आहे. तर जाणून घेऊयात पूजेच्या वेळी नकळत घडणाऱ्या या गोष्टीमागील काय रहस्य आहे. मंडळी, मनाची द्विधा अवस्था होणे हे शास्त्रामध्ये लिहिले आहे. स्वच्छ मनाने आणि भक्तिभावाने केलेली पूजा सदैव देव स्वीकार करत असतात, त्याचे फळही आपल्याला नक्कीच मिळते. पण कोणत्याही व्यक्तीला पूजा करताना जांभळी किंवा झोप येत असेल तर त्याचा अर्थ म्हणजे ती व्यक्ती द्विधा मनस्थितीत आहे आणि त्या व्यक्तीच्या मनात अनेक प्रकारचे विचार सुरू आहेत. त्या व्यक्तीचे लक्ष लागत नाहीये, विचारांची गुंतागुंती सुरू आहे आणि ती मनाला शांतता मिळू देत नाही, असा त्याचा अर्थ होतो. जर तुम्ही संकटात सापडलेले आहात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी देवाची भक्ती करत आहात तर जांभळी किंवा तुम्हाला झोप येऊ शकते. मंडळी, देव काही ना काही संकेत आपल्याला देत असतात. शास्त्रात आणि पुराणात याबद्दल सांगितलं गेलंय. यावरून पूजापाठ करताना तुमच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले तर तुम्हाला ईश्वरी शक्ती शुभ संकेत देत आहे असे समजावं. जर तुम्ही देवाच्या कोणत्याही रूपात किंवा ध्यानात किंवा पूजेत मग्न झालात असाल, देवाला मनोभावे प्रार्थना करत असाल तर त्याचा अर्थ असा की देवाच्या भक्तीतील तल्लीन झाला आहात. मंडळी, आपण असेही म्हणू शकतो की तुम्ही केलेल्या देवाची पूजा सफल झालेली आहे, जी तुम्हाला खुशीमुळे अश्रूच्या रूपात बाहेर येऊ लागली आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे मनापासून केलेली गोष्ट ती नेहमीच यशस्वी होत असते. बऱ्याच वेळेला असं बोलणं जातं की पूजेच्या वेळेला येणाऱ्या डोळ्यातील अश्रू किंवा पाणी आणि जांभळी याचे कारण म्हणजे तुमच्यातील नकारात्मकता ही असू शकते. जेव्हा केव्हा आपले मन पूजा पाठ, धार्मिक ग्रंथात किंवा आरती करण्यामध्ये लागत नाही आणि शरीराला जडत्व वाटू लागते, त्यावेळी कोणीतरी नकारात्मक ऊर्जेचे किंवा नकारात्मक शक्ती नक्कीच तुमच्या आजूबाजूला अस्तित्वात आहे आणि तुम्हाला मनाने एकाग्र होऊ देत नाही असं समजावं. ती शक्ती तुमचे चित्त विचलित करीत आहे असा त्यामागे अर्थ होतो असं समजावं. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.